नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. दोन हजार अठरा साली मीरा रोड पूर्वेच्या पार्कव्ह्यू हॉटेलमध्ये भारतीय सैन्यातील मराठी जवानाला बेदम मारहाण करण्यात आली होती. हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरला. मराठी एकीकरण समिती या हॉटेलवर कारवाई करण्याबाबत तेव्हापासून सातत्याने पाठपुरावा करत होती. याच हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे केले असल्याची माहिती समितीद्वारे वारंवार प्रशासनाला देत होती. न्यायालयाने प्रतिबंध हटवूनही, विधी विभागाचे आदेश असूनही प्रभाग क्रमांक चारचे सहाय्यक आयुक्त स्वप्नील सावंत कारवाई करण्यास तयार नव्हते. या निष्क्रिय विरोधात मराठी एकीकरण समितीने आज दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता झोपाकाडा आंदोलन पुकारले होते. मात्र आंदोलनाची हवा प्रशासनापर्यंत पोहोचली आणि गोंधळ होऊ नये म्हणून पालिकेच्या अतिक्रमण विभाग व प्रभाग क्रमांक चारच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू होण्याआधीच घटनास्थळी धाव घेतली आणि पार्क हॉटेलच्या अनधिकृत बांधकामावर हातोडा चालवला.